इलेक्शन कमिशनबद्दल काय बोलाल तुम्ही? इलेक्शन कमिशन पूर्ण कॉम्प्रोमाइज आहे. परवाच निर्णय आलेत. हे निर्णय महाराष्ट्रातल्याच नव्हे, देशातल्या सगळ्या लोकांना शॉकिंग निर्णय आहे. आतापर्यंत मी EVMच्या बाजूनं बिलकुल बोलायला तयार नसे, कारण त्याचे पुरावे नाहीत म्हणून. पण एक पुरावा माझ्याकडे आहे. तुम्ही यूट्यूबवर गेला तर एक सुजा नावाच्या इंजिनियरची कथा तुम्हाला ऐकायला मिळेल. याने भारत नावाचा कोणीतरी पक्ष भारतामध्ये काढला आणि आवाहन केलं की या पक्षातर्फे उभा ठेवा. मी माझ्या एका कार्यकर्त्याला म्हटलं, तुझा उभा राहा रे, खरंच हा म्हणतो मी मॅनेज करतो, तो मतं मॅनेज होतात का? 2019च्या निवडणुकीमध्ये हा आमचा कार्यकर्ता उभा राहिला. त्याला नाशिकवरनं तिकीट मिळालं नाही, तो नाशिकचा. महाराष्ट्रामधनं कुठनंच तिकीट मिळालं नाही, कारण ते म्हणे ती मशीन जी आहे माझी हैदराबादमध्ये मी तयार केलेले मशीन्स पाहिजे, नंबर 1, नंबर 2 कोणीतरी अधिकारी पाहिजे, त्यांनी कोड नंबर दिले पाहिजे. शेवटी त्यांनी सांगितलं की तू देवास, मध्य प्रदेशमधला जो भाग आहे त्याच्या जवळच्या एका मतदारसंघातनं उभा राहा. आणि तो त्याच्या मतदारसंघामधनं उभा राहिला. चारदा टोटल त्या मतदारसंघामध्ये तो गेला, केवळ चारदा. पहिल्यांदा फॉर्म भरायला, निकालाच्या दिवशी मध्ये दोनदा. त्याला काळं कुत्रं तिथलं ओळखत नाही. त्याला 3 नंबरची मतं आहे, 10,000 मतं मिळाली. मी स्वतः निवडणुकांमध्ये दणकून प्रचार केलेला आहे, 3-4 जिल्ह्यांमध्ये प्रचार केलेला आहे. मला माहीत आहे 10,000 मतं आपोआप मिळत नाहीत. त्याने सॉरी म्हटलं सुजाने, कारण मला जास्त मॅनेजमेंट करता आलं नाही, कारण त्या अधिकाऱ्यांनी म्हटलं होतं खूप मशीनचे नंबर देईल, त्यांनी काही मोजक्या मशीनचे नंबर दिले, जेवढ्यांचे नंबर मिळाले तेवढे आम्ही मॅनिप्युलेट केले. म्हणजे EVM manipulate होतं हे मला माहीत आहे, पण वाटायचं ते फार मर्यादित मॅनिप्युलेट होतं. आत्ता मात्र जे निकाल इतर प्रांतांमधले लागले त्यावरनं असं वाटतंय की मोठ्या प्रमाणावर EVM manipulate केलं जातं. त्यामुळे माझा सगळ्या राजकीय पक्षांना आग्रह आहे की तुम्ही EVM बंद करा असं जर म्हणू शकत नसाल तर किमान VVPAT मोजूनच निकाल जाहीर करावे असा आग्रह ठेवा. त्याकरता वाटेल तेवढे प्रयत्न करा. सुप्रीम कोर्टांपासनं वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून दबाव आणा. केवळ EVMच्या काउंटिंगवरनं निकाल लागता कामा नये. VVPATवर प्रिंटेड असतात, त्याच्यामध्ये कोणाला मत दिलं हे असतं, त्याची नीट मोजणी होऊ दे आणि त्यानंतरच प्रत्येक विधानसभेचा आणि प्रत्येक लोकसभेचा निकाल जाहीर करा असा हा आग्रह ठेवला तरच या देशामध्ये लोकशाही आहे असं लोकांना वाटेल. अन्यथा हे मॅनिप्युलेशन भयानक आहे, एवढंच फक्त मी या ठिकाणी तुम्हाला सांगू शकेन.